नमस्कार मित्रांनो, MPSC ची तयारी करण्यासाठी आज आपण घेऊन आलो आहोत एक भन्नाट पुस्तक, MPSC अंकगणित सांख्यिकी व भूमितीसह. जर तुम्हाला MPSCच्या सर्व परीक्षांमधल्या अंकगणिताचा रोडमॅप समजून घ्यायचा असेल तर हे पुस्तक नक्कीच तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. चला तर मग पाहूया या पुस्तकात नक्की काय काय खास आहे. सगळ्यात आधी आपण वैशिष्ट्य बघूया पुस्तकाचं काय काय, या पुस्तकात काय येते. या पुस्तकात 2013 ते 2025 पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका टॉपिकनुसार वर्गीकरण करून दिलेले आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये प्रश्नांची रचना लेटेस्ट टू ओल्ड अशा पद्धतीने दिलेली आहे. एका एका प्रश्नांचं स्पष्टीकरण शक्य तितक्या पद्धतीने दिलं आहे. आयोगाने रद्द केलेले प्रश्न सुद्धा दुरुस्तीसह यात समाविष्ट आहेत. सगळ्या प्रश्नांची उत्तरं फायनल की नुसार दिलेली आहेत. या पुस्तकात आपल्याला कन्सेप्च्युअल अप्रोच म्हणजेच मूळ संकल्पना नीट समजून येतील. शॉर्ट ट्रिकच्या मदतीने तुम्ही कमी वेळेत प्रश्न सोडवू शकाल. प्रॅक्टिस सोबत स्पष्टीकरण मिळाल्याने एखाद्या टॉपिकवर पकड मजबूत होते. हे पुस्तक संदीप सदाशिव अरगडे सरांचं असून PYQ क्वेश्चनवर आधारित आहे. हे पुस्तक आयडियल बुक कंपनी दादर येथे खरेदी केल्यास विशेष सवलत मिळेल. पुस्तकाची किंमत आहे ₹399. पुस्तकाचे संचालक प्रकाशक आहेत साई अकॅडमी, पुणे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला MPSC मध्ये अंकगणितावर जबरदस्त पकड मिळवायची असेल तर हे पुस्तक तुमच्या अभ्यासासाठी एकदम गेम चेंजर ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत अभ्यासाला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.